पंढरपूर लोणंद रेल्वे मार्गासाठी ब्रिटिशकालीन प्रस्तावित 922 एकर जमिनीचं रेल्वेकडून पुन्हा संपादन होणार आहे.
पुणे इथं शनिवारी आयोजित करण्यात आलेल्या एका कार्यक्रमानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी रेल्वे विभागाच्या या जमिनीचे संपादन करण्याचे आदेश राज्य शासनाला दिले. त्यानुसार मागील 2 दिवसापासून ब्रिटिशकालीन जमिनीचं पुन्हा संपादन करण्यात येत आहे. पंढरपूर लोणंद या रेल्वे मार्गासाठी सोलापूर आणि सातारा या 2 जिल्ह्यातील एकूण 922 एकर जमीन संपादित करण्यात आली होती. मात्र ही जमीन सध्या मूळ मालकांच्या ताब्यात आहे. या रेल्वे मार्गासाठी 1929 मध्ये संपादित करण्यात आलेली जमीन पुन्हा ताब्यात घेण्याचा प्रयत्न रेल्वे विभागाकडून सुरू करण्यात आला आहे. यासाठी संबंधित जमिनीचं सर्वेक्षण करण्याची मोहीमही विशेष पथकाकडून सुरू करण्यात आली आहे. बार्शी लाईट रेल्वे कंपनीनं 1929 मध्ये पंढरपूर लोणंद रेल्वे मार्गासाठी 922 एकर जमीन संपादित केली होती. मात्र त्यावेळी हा प्रकल्प पूर्ण झाला नाही. 1949मध्ये दुष्काळी परिस्थितीत अन्नधान्य उत्पादन करण्यासाठी रेल्वेनं ही जमीन महाराष्ट्र सरकारला एक साली तत्वावर दिली. त्यामुळे रेल्वे विभागानं या जमिनीच्या मोबदल्यात 5,63,20,447 रुपये परवाना शुल्काची मागणी महसूल खात्याकडे केली आहे. रेल्वे विभागानं पंढरपूर लोणंद हा ब्रॉडगेज लाईन म्हणून मंजूर केला. त्यामुळे या मार्गाचं काम करण्यासाठी रेल्वे विभागानं पुन्हा महसूल खात्याकडे जमिनीची मागणी केली आहे.